अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. संक्षिप्त श्रीमद् भागवत अध्याय 11वा, स्कंद 10, उर्वरित पूर्वार्ध. श्री गणेशाय नम. ओम नमो भगवते वासुदेवाय. नंद महानंदादी गोप इंद्र यज्ञ करीती वार्षिक. गोवर्धन प्रित्यर्थ यज्ञ करावा म्हणे कृष्ण. सकळी धेनू पूजिती तृणधान्यादी अर्पण करीती. गोवर्धनास प्रदक्षिणा करती मग परतोनी येती गृही. इंद्रा कळले वर्तमान आपणा प्रित्यर्थ न केला यज्ञ. त्याने मेघासी आज्ञा करून आरंभिला महापर्जन्य. करंगळीवर धरी गोवर्धन गोगोपांचे करुनी रक्षण. इंद्राचा गर्व हरून पर्वत ठेविला श्रीकृष्णे. नंदाकडे आले गोप सकळ म्हणती पुत्र नोहे हा परमेश्वर. व्रजवासियांचा आनंद पर ते पूजिती कृष्णाला. इंद्राने कर्म पाहुनी अद्भुत सिंचिले आकाश गंगेचे उदक. सुरभीने केला दुग्धाभिषेक श्री गोविंदाचे मस्तकी. एकादशी पारणे रात्रीसी स्नानार्थ उत्तरे यमुनेसी. नंदास नेला वरुण लोकासी तेथून आणिला श्रीकृष्णे. भाव जाणोनी गोपांचा दयावंताने दाविले निजरूपा. जो प्रत्यक्ष विश्वस्वरूपा नित्यसिद्ध शाश्वत जो. शरद पौर्णिमेच्या रात्री सखा वाजवी बासरी आल्या सकल गोपनारी घरी परता सांगे कृष्ण. त्यांना न साहे वियोग कल्पना म्हणे तवपदी आलो शरणा. ऐकोनी करुणा वचना झाला रममाण गोपी सवे. तेणे गोपींना झाला अभिमान म्हणोनी झाला अंतर्धान. विरह दुःख द्यावे दारुण निश्चयिले पुरुषोत्तमे. तेणे तन्मय गोपीजन करीती हरिलीलांचे स्मरण. भ्रमिष्ठा ऐसे करीती भाषण काननांतील वृक्षांसवे. सकळे मिळून गोपी कृष्णा शोधती वनप्रांती. चंद्र लोपता वाळवंटी मग येऊनी बैसल्या. कृष्णा धुंडोनी थकल्या नारी विरहानल झाली हृदयांतरी. सहज गाती तै सुंदरी विरहगीता कृष्णार्थ. गोपींचा ऐकता विलाप प्रकट झाला मदनाचा बाप. पीतांबरधारी वैजयंती धृत प्रभा फाकली दशदिशा. भक्त करीती निरपेक्ष प्रेम मजला न फेडवे त्यांचे ऋण. भक्तांचे ऋण मजला भूषण म्हणूनी करा प्रेम मजवरी. ऐसा करुनी गोपींचा गौरव महारास करी केशव. दोन दोन गोपीत केशव विद्युल्लतेसम तळपत असे. केले परस्त्री सेवन हे तो धर्माविरुद्ध वर्तन. परी जेथे ईश्वर करुणाघन तेथे न प्रवेशे धर्माधर्म. गोपींच्या भ्रतारांना घरोघरी सन्निध भासल्या आपल्या नारी. पहाटे आपापल्या घरी गोपी परतल्या कृष्णाज्ञे. गोप गेले अंबिकावनांत त्यास गिळू लागला अजगर तेथ. तो अंगिरा शापे त्रस्त श्रीहरी स्पर्शे झाला मुक्त. शंखचूड कुबेराचा सेवक गोपीस घेऊनी चालता पळत. कृष्णे ठार मारुनी त्यास दिव्यमणी दिधला दादासी. गोधन घेऊनी चक्रपाणी चारावया जाई दिवसा वनी. वियोग विसराया विरहणी मिळोन गाती युगुल गीता. श्यामलकांतीचा तो वनमाळी गजराजासम क्रीडा करी. सायंकाळी येत गोकुळी देता आनंद चंद्रासम. महादैत्य वृषभासुर येता कृष्णाचे अंगावर. प्राण घेई आपटोनी भूमीवर अरिष्ट अवघे निरसिले. कंसे पाचारिले अक्रूरास म्हणे आणावे रामकृष्णास. आमंत्रावे धनुर्यागास बेत सांगितला विवाहाचा. अश्वरूपी केशी येत किंकाळ्याने गोकुळ भयभीत. श्रीहरी हात घाली त्या मुखात श्वास कोंडुनी मेला तो. व्योमासुर मिसळी लपंडावास चोरुनी लपवी बालकांस. कृष्णे बळेची धरुनी त्यास गळा दाबुनी मारले. अक्रूर येता गोकुळात रामकृष्णास घाली दंडवत. भाव ओळखुनी हृदयांत तया आलिंगी श्री अच्युत. ऐकुनी कंसाचा विचार रथी बैसले मुरलीधर. गोपी होती व्याकुळ फार यमुना तीरी रामकृष्ण. जळामाजी दिव्यदर्शन होता नुरले देहभान. अक्रूर हात जोडून स्तुती करती भगवंताची. अनंतरूपे अनंत नामे तुझ कल्पिती ज्ञानी महात्मे. परी तुझेपण मनोधर्मे त्यांना काही भासेना. तुझ शरण मी सर्व भावे कल्याण आता जी करावे. कृपा करुनी मज रक्षावे शरण शरण भगवंता.
रथ उपवनाशी थांबला. अक्रूरे कंसास निरोप दिधला. मग नगरी प्रवेश केला श्रीलीलावताराने. रजकाचे मस्तक उडविले. कोष्टी यास सायुज्य दिधले. माळियाचे मनोरथ पुरविले श्री जगदीश्वराने. वाटी चालता भेटली त्रिवक्रा. तिने उट्या लाविता रामकृष्णा. कुब्जेचे शरीर झाले समा. कृपा करिता गोपाळे. धनुष्य घेऊनी हातात. भगवंते मोडिले क्षणांत. कंसाने होऊनी भयभीत मल्लोत्सव प्रारंभला. कुवलयापीड हत्तीला माहुताने कृष्णावरी घातला. माहुत व हत्ती निर्दाळिला गजदंते श्रीहरीने. चाणूर म्हणे रामकृष्णासी, कृष्णा तू खेळावे मजसी. बलदेव मुष्टिकासी मल्लयुद्ध खेळावे. मुष्टिक कुटास बलरामाने ठार केले ठोशाने. प्राण घेतले पद्मनाभाने. चाणूर शल तोषलाचे. श्रीहरीने कंसास वधुनी स्वसारूप्य देऊनी माता पिता मुक्त करुनी चरण वंदिले रामकृष्णे. हे माते हे पिताश्री ऐसे म्हणता परमानंद वसुदेव देवकीचे चित्ता नंद गोपास निरोप देता जड अंतःकरणे ते गहिवरले. पाचारुनी गर्गाचार्या पुत्रांचे द्विजोचित संस्कार कार्या वेद कला आणिक आर्या शिकवी सांदीपनी दोघांसी. गुरुपुत्र आणून यमपुरातून गुरुसी दिला गुरुदक्षिणा म्हणून श्रीगुरूंचे अनुमतीने जाण मथुरेशी आले उत्तम श्लोक. उद्धवा त्वा गोकुळी जावे नंद यशोदेचे सांत्वन करावे कृष्ण आठवण करीतसे सांगावे मन मनस्का गोपींना. उद्धव येता नंदा घरी मथुरेचे कुशल विचारी गोकुळी येईल का श्रीहरी नंद पुसे उद्धवाते. उद्धव बोले मधुर वचन कृष्ण तुमचे करीतो स्मरण अभीष्ट पुरविल येथे येऊन परी हृदय नित्य जाणावा. गोपी पुसती उद्धवासी आम्ही आठवतो का कृष्णासी. द्रव भ्रमर आला तयापाशी गोपी गाती भ्रमरगीत. मी सर्वात्मक सर्वाठायी माझी आठवण अंतरी पाही माझा वियोग तुम्हासी नाही निरोप सांगे कृष्णाचा. संतोषवोनी गोपींचे मन उद्धव आला मथुरा भुवने. देऊनी नंद यशोदा उपासने वर्णे गोपी भक्ती श्रीकृष्णाची. कुब्जेच्या घरी जाऊन तिची मनोकामना पुरवून इच्छित वर देऊन उद्धवासह घरी आले. हित करण्या पांडवे आपण हस्तिनापुरी जावे कुशाली जाणून यावे अक्रूरा सांगे श्रीकृष्ण. पांडवांचा पाहुणी प्रभाव धृतराष्ट्रादी राखीती वैरभाव कुंती विदुर निवेदी मनोभाव अक्रूरास हस्तिनापुरी. अक्रूर सांगे श्रीकृष्णासी पुत्रांप्रती अतिममत्व धृतराष्ट्रासी तेणे हितोपदेश न रुचे त्यासी दुस्वास करीती पांडवांचा. इति श्री गुरुमाऊली विरचित संक्षिप्त श्रीमद् भागवत महापुराण एकोदशोध्याय श्रीकृष्णार्पणमस्तु. एकूण श्लोक 517. श्री स्वामी समर्थ. अध्याय 12वा स्कंद 10 उत्तरार्ध. श्री गणेशाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. कंसाचा जरासंध शूर 17 वेळा चाले मथुरेवर. रामकृष्ण सैन्य वधी सत्वर त्यास प्राणदान देती. कालयवन करणार स्वारी कृष्णे निर्मिली द्वारकापुरी प्रजाजन नेऊनी नगरांतरी निशस्त्र एकटा निघाला. कालयवन पाठलाग करी ते कृष्णे शिरे गुहे माझारी तेथे निद्रिस्तास यवन लाथ मारी तेने भस्म झाला क्षणी निद्रिस्त पुरुष मुचुकुंद. त्यासी होता चिरनिद्रावर त्याचे पुढे प्रगटला श्रीधर अविनाशी भक्ती दिदली तया. मुचुकुंद गेला बद्रिकाद्वारी रामकृष्ण लपले प्रवर्षणगिरी जरासंधे वनवा लाविता गिरी दोघे आले द्वारकेत. रेवतीने वरिले बलरामासी कृष्ण वरावा वाटे रुक्मिणीसी वरावे हरोनी मजसी श्रीहरीस संदेश दूताकरवी. दूतास बैसवून रथात विदर्भपुरी पातले अच्युत वैदर्भीस समाचार देता दूत पूजिले रामकृष्ण भीष्मकाने. रुक्मिणी येता देवी मंदिरात तिला बैसवूनी रथात राजांचा करुणी निपात रामकृष्ण निघाले तेथून. शिशुपालादी राजे करता चढाई पळता तया भुई थोडी होई पळून गेले सकळ लवलाई.
रुक्मी विद्रूप केला कृष्ण. रुक्मी पुनश्च गेला कुंडनपुरा. वसविले त्याने भोजकटपुरा. भीमकी कृष्ण विवाह खरा झाला द्वारका नगरीत. रुक्मिणी कृष्णाचे ते धन. नाम त्याचे प्रद्युम्न. पूर्वीचा तो काम जाण. रती पत्नी असे त्याची. शंबरासुरास वधिले. दोघे द्वारकापुरी आले. सर्व आश्चर्यचकित झाले. सांगता वृत्तांत नारद. प्रिय स्यमंतक अर्पी सत्राजितास. सिंहाने मारिले प्रसेनास. जांबवती मण्यास अर्पी कृष्णास. जांबवान तेधवा. कृष्णे सत्राजिता मणी देऊन. मिथ्या आळ घालवून. सत्यभामा अर्पी देवा लागून. होण्या क्षालन अपराधाचे. लाक्षागृही मारिले धर्मादिक. द्वारा गेले कृष्णादिक. द्वारकेत चोरिला स्यमंतक. शतधन्व्याने तेधवा. श्री यदुराज येता द्वारकेसी. शतधन्वा मणी देई अक्रूरासी. चक्रपाणी वधी शतधन्व्यासी. मणी दाखवी अक्रूर. पांडव भेटी इंद्रप्रस्था. यादवराज आला सात्यकी समेता. कालिंदीस दावनी निजरूपा. वरिले तेसी कृष्णाने. मित्रविंदेचे केले हरण. सत्यास पणात जिंकोन. लक्ष्मणा भद्रा स्वयंवरी जाण. पाणिग्रहण करी हरी राणा. भूमिपुत्र नरकासुर. त्यासी दावनी यमपुर. 16 सहस्र नारी स्वीकार केला श्रीकृष्णाने. अमरावतीत जाऊन आदितीस कुंडले देऊन. पारिजात उपवनी लावून सोहळा केला कृष्णाने. बैसला रुक्मिणी मंदिरी. का मज वरिले म्हणे श्रीहरी. श्रेष्ठ क्षत्रिय असता धरी. रुक्मिणी पडे धरणीवरी. तू सर्वांचा अंतर्यामी. तुम्हासी म्या वरिले म्हणूनी. सावध होता भीष्मक. नंदिनी बोलली मुकुंदा ते. बहिणीचे प्रिय करण्यास. रुक्मी अर्पी कन्या प्रद्युम्नास. नात रोचना दिली अनिरुद्धास. जो पौत्र रुक्मिणीचा. रोचनाचे मंगल सोहळ्यात. रुक्मी राम खेळे द्यूत. न जिंकता जिंकलो म्हणत. यास्तव बलराम वधी त्यासी. बळीचा पुत्र बाणासुर. कन्या उषा त्याची सुंदर. सखी चित्रलेखा काढी चित्र. उषेच्या स्वप्न वल्लभाचे. गगनपंथे आणुनी अनिरुद्धास. उषेस भेटवी अंतपुरांत. नागपाशे बांधिले अनिरुद्धास. बाणासुराने तेधवा. नारदा करवी कळता वर्तमान. बाणासुरा आव्हानी रामकृष्ण. बाणे घालुनी लोटांगण. कन्येसह बोळविले. यादव कुमारांसी दिसे कृकालस. कोण तू विचारी कृष्ण त्यास. भोगत असे पापफलास. स्वदान ग्राही मी नृप असे. सत्पुरुषांचे थोडेही धन. आपण करिता हरण. 10 पिढ्यांचे अधःपतन. उपदेशी कृष्ण पुत्रांसी. बालमित्रांना भेटाया कारणे. बलराम गेले गोकुळ गमन. सर्वां आठवी प्रेम कृष्ण. एकमेका पुसती क्षेम. पौंड्रक संदेशी कृष्णाला. मीची वासुदेव जगी एकला. शीघ्र शरण यावे मजला. अथवा सिद्ध हो युद्धासी. कृष्ण गेला चालून. पौंड्रक मस्तक केले छेदन. काशीराज शिर उडवून. त्याचा पुत्र ही जाळिला. द्विविद मित्र नरकासुराचा. पेटला सूड घेण्या मित्रवधाचा. रामे करिता प्रहार मुष्टीचा. मरुनी पडला भूमीवर. सांबाने लक्ष्मणा करिता हरण. कौरवांनी केले त्याचे बंधन. शिष्टाईचा उपहास करून. अंती शरण येती कृष्णाग्रजा. लक्ष्मणा अर्पिली सांबाला. वरदक्षिणा आहेर अर्पिला. चांदन घेऊनी सवे कोमला. बलराम आला द्वारकापुरी. गृहस्थ धर्माचे आचरण. कैसे करीत असेल कृष्ण. पाहावया कृष्णाचे विधान. नारद आले द्वारका भुवनी. नारद हिंडे घरोघरी. श्रीकृष्ण त्यांची पूजा करी. प्रत्येक ठायी दिसे श्रीहरी. कार्ये चालली भिन्न भिन्न. कृष्णलीला पाहून नारदाने केले गमन. चित्त भगवंत चरणी ठेवून. करी विचरण त्रैलोकी. श्रीकृष्णाची दिनचर्या मंगलमय असे श्रोतया. दूत निरोप सांगे यदुराया. जरासंध पिढी राजांसी. धर्म करीतो राजसूय. निमंत्रणा आले नारदराय. कोण कार्य करावे अगोदर. उद्धवासी पुसे श्रीकृष्ण.
उद्धव सांगिता हृषीकेशी प्रथम आले इंद्रप्रस्थी. राजसूय यज्ञ आणि राजमुक्ती कार्य दोन्ही साधण्या. कृष्णाशी म्हणे धर्मराज करणे आहे क्रतुराज जिंकोनी पृथ्वीचे राज्य द्रव्य मिळवा म्हणे सखा. चारी बंधू राजांसी जिंकिती अपार द्रव्य मिळविती. कृष्ण द्वंद्व युद्ध खेळविती जरासंध भीमसेनाचे. भीमाने फाडला मगधाधिपती सहोदरा बैसविली राज्यावरती. बंदीखानी होते नृपती मुक्त केले श्रीकृष्ण. त्यांना भगवंत दर्शन घडता नयन मनोरम घालिता लोटांगण अद्भुत समाधान पावले. बंधमुक्ता होताची राजे विनविती भगवंताते थारा आपुल्या चरणाते ऐसे देई कृपादान. सहदेवाकरवी करोनी गौरव उपदेशुनी बोळविले सकळ. भीमार्जुनासह केशव आले इंद्रप्रस्थासी. कृष्ण आज्ञे धर्मराज प्रारंभ करी यज्ञराज अग्री पूजी यदुराज तेणे निंदी शिशुपाल. कृष्ण सोडी सुदर्शन केले शिशुपालाचे शिरछेदन. तेज निघता देहातून कृष्ण स्वरूपी मिळाले. यज्ञ होता सुसंपन्न मयसभेत आला दुर्योधन. भूमी वा जळ संभ्रमा लागून लज्जित झाला कौरवपती. निर्यादवी पृथ्वी करण्यास आराधोनी पशुपतीस द्वारकापुरीस केले त्रस्त शिशुपाळ मित्र शाल्वाने. युद्धार्थ येता प्रद्युम्न गदाप्रहार करी द्युमान माघारी रथ वळवून रक्षिले दारकपुत्राने. परतोनी आला रणांगणी यादवसेना विद्ध बाणी. प्रद्युम्ने शरसंधान करुनी शिर उडविले द्युम्नाचे. श्रीकृष्ण होते इंद्रप्रस्थात परत येताच रणांगणात सुदर्शन शाल्वावर सोडत मस्तक केले धडावेगळे. मातुले विदुरथ दंतवक्त्र त्यांनी घेता हाती शस्त्र श्रीहरीने करुनी प्रहार वधिले तयांसी. राम करी तीर्थाटन सूत रोमहर्षण करी अवमान केवळ दर्भ स्पर्श करून हरिला प्राण तयाचा. येता पर्वणीचा दिन रामे ओढला हल टाकून मस्तकावरी प्रहार करून तात्काळ मारला वल्वल. सांगोनी दुर्योधन भीमासी न खेळावे गदायुद्धासी. राम पातला नैमिषारण्यासी ऋषीस उपदेशी शुद्ध ज्ञान. कृष्णदर्शन इच्छा धरी सुदामा आला मित्रा घरी त्यासी साग्र पूजे श्रीहरी सांगे गोष्टी हिताच्या. सुदाम्याच्या वस्त्रांतून चिंधीचे मोटळे काढुनी पोहे पाहुनी चक्रपाणी मुखी घाली एक मुष्टी. श्रीकृष्ण त्यास बोळवीत सुदामा प्रासादी प्रवेशत म्हणे परीक्षा पाहुनी क्षत वैभव दिधले स्वर्गीचे. साधोनी सूर्यग्रहण पर्वणी स्नाना येती अवनी नंद यशोदा गोप गोपिनी पाहुनी संतोषिती श्रीकृष्ण मीची सर्वांचे ठायी भोक्ता. श्रीकृष्ण सांगे प्रत्येक गोपिका गोपी वदल्या रुक्मिणीकांता हृदयी राहोत चरण तुझे. कृष्ण पत्न्यांसी म्हणे द्रौपदी वर्णावे पाणिग्रहण प्रसंगासी. विस्मय वाटे भगिनीसी वार्ता ऐकता कृष्णकथा. वसुदेव विनवी ऋषीप्रती सांगा कर्म निवृत्ती युक्ती. यज्ञद्वारे भजाव यज्ञपती ऋषी मोक्षमार्ग सांगती. गोभू अन्नदान यज्ञ होता संपन्न केले गोभू अन्नदान नंदादिकांसी निरोप देऊन यादव परतले द्वारकेसी. वसुदेव वदले रामकृष्णांसी आपण स्वामी चराचरासी घेऊन यावे मृतपुत्रांसी. देवकी विनवी निजपुत्रा रामकृष्ण सुतलात जाऊन आणिले पुत्र बळीपासून देवकी मातेसी सोपवून स्वलोकी गेले ते कृष्ण कृपे. त्रिदंडी संन्याशी रूप घेऊन अर्जुन करी सुभद्रा हरण बलराम उठता खवळून शांत केले श्रीकृष्णाने. श्रुतदेव बहुलाश्वाचे घरी एकाच वेळी गेले श्रीहरी द्वयांना देऊन गती दुर्धरी परतोन आले द्वारकेसी. जीवासी लागले जन्मरण यासी माया मूळ कारण म्हणून भजता हरिचरण तेणे निरसे संसार. सत्य ब्रह्माचे अधिष्ठान त्यावरी झाला जो ब्रह्म तेथे जग झाले निर्माण. सनंदन सांगे श्रुतिवचन.
ज्याचे शिरी ठेवीन हात तो तात्काळ व्हावा भस्मसात. वृक शिवापाठी लागत हात ठेवण्या मस्तकी. मोहे पडला वृकासुर ठेवी स्वशिरा कर. भस्म होताची सत्वर शिव झाले संकटमुक्त. वंदन न करुनी ब्रह्माते निंदोनी शिव शंकराते. लाथी विष्णू वक्षस्थलांते विष्णू श्रेष्ठ ठरवी भृंगू. मृत बालके सज्जनाची जीवित दिधली त्यासी. पुरविले प्रजा मनोरथासी धर्म स्थापिला कृष्णाने. प्रद्युम्नपुत्र अनिरुद्ध त्याचा सुत वज्रनाभ हाची राहिला शेष. होता नाश यदुकुळाचा धर्म रक्षावया अवतार धारण केले इल्ला शरीर. त्या श्रीहरीचे चिंतिता चरित्र कर्मबंधन तुटतसे. इति श्री गुरुमाऊली विरचित संक्षिप्त श्रीमद् भागवत महापुराणे द्वादशोध्याय श्रीकृष्णार्पणमस्तु. एकूण श्लोक 595.